यानंतर वाणिज्य विभागातील विभाग प्रमुख धनवीर सर यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाचे सत्कार डॉक्टर कदम सर, त्याचप्रमाणे
सर माईक.
कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विरुलकर सर आणि प्रमुख अतिथी ॲडव्होकेट शोभाताई काळे, उपस्थित कोल्हे सर, राऊत सर आणि माडोदे सर. आज हा निरोप समारंभाचा कार्यक्रम कदम सरांचा आहे. कदम सरांसोबत माझे 21 वर्षापासून संबंध आहेत. तर 21 वर्षाच्या संबंधामध्ये मी कदम सरांचे जे व्यक्तिमत्व पाहिलं तर ते लढाऊ प्रवृत्तीचे व्यक्तिमत्व आणि कोणतेही जे प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम कशा पद्धतीने फेस करायचा न घाबरता. आणि त्यांनी जे विज्ञान विभागाचे जे इन्चार्ज पद सांभाळलं ते निश्चितच अभिमानास्पद आहे. कारण की त्याचे जे आयडिया आहेत ते आम्ही पाहिलं तर निश्चितच ते सगळ्या गोष्टी आपले करून घेत होते. ते इन्चार्जशिप पद जे व्यवस्थित त्यांनी सांभाळलं. त्याचप्रमाणे त्यांनी जी परीक्षा घेतली, विद्यापीठाच्या ज्या 5 वर्षाच्या परीक्षा घेतल्या त्यामध्ये त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं की आमच्या वाणिज्य विभागाचे काही काम राहत होतं तर ते आमच्याकडे येऊन सर हे करून घ्या, ते करून द्या आणि आम्हाला कशा पद्धतीने काय करायचं आहे याबद्दल ते मार्गदर्शन करत होते. तर व्यक्तिमत्वामध्ये जर आपण पाहिलं तर निडर व्यक्तिमत्वामध्ये कदम सरांना आम्ही ज्या अनुभवातून अनुभवलं तर निश्चितच ते याने की वाहवाही योग्य आहे की निश्चित चांगल्या पद्धतीने काम करण्याची जी प्रेरणा आणि त्यांच्यामध्ये असणारे जे डिसिप्लिन आहे ते डिसिप्लिन निश्चितच चांगलं होतं. डिसिप्लिनमध्ये ते कोणत्याही प्रकारची तरतूद करत नाही. जर कोणासोबत काही बोलायची वेळ हे आला प्रॉब्लेम तर ते निडर होऊन ते बोलत होते. तर असं व्यक्तिमत्व काही जगामध्ये खूप कमी व्यक्तिमत्व असते. निरोप समारंभात प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये येणार आहे. जो लोक नोकरीमध्ये लागले आहेत तर विशिष्ट कालखंडामध्ये तो निवृत्त होतील, परंतु निवृत्त होणं म्हणजे काय, एका विशिष्ट पदावरून निवृत्त होणं. परंतु जीवनामध्ये आपण जेव्हा अस्तित्वात आहोत तर आपल्याला जे कार्य आपल्याकडे जे निश्चित केलेले आहे ते कार्य आपल्याला करावं लागेल. आणि कदम सरांचे एक नियोजन मला आवडलं की त्यांनी आपल्या येणाऱ्या वर्षासाठी त्यांनी एक शेतीमध्ये, आता त्यांनी सायन्समध्ये ज्या पद्धतीने योग्य पद्धतीने काम केलं तर त्याच पद्धतीने ते शेतीमध्ये सुद्धा ते आपलं काम करतील अशी मला अपेक्षा आहे. आणि जास्त काही बोलणार नाही. तर कदम सरांना मी एवढंच म्हणतो की त्यांचे उर्वरित जे आयुष्य आहे ते सुख समाधानी आणि हेल्दी जावो ही परमेश्वराचरणी मी प्रार्थना करतो आणि आपले भाषण थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद धनवीर सर.